یا ہر اپ کو پشاد پورا کرتا জয়නිشے یا ہر اپ کو پشاد پورا کرتا জয়නිشے او لیا سراپور کرتا জয়නිشے او لیا سراپور کرتا জয়නිشے دکارا سو دکارا سو ورک کرتا دکارا سو ورک کرتا دکارا سو

धिकारसो ला हनया प्रगतिकार सक्रियता धिकारसो धिकारसो अधिकारसो हनया प्रगतिकार सक्रियता धिकारसो अधिकारसो मानवाधिकारांचा अधिकारसो ला हनया प्रोग्रेसिव विचारधारेचं अधिकारसो ला हनया मध्ये युरोप बना बडो बडो विचार छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की देणाऱ्या गृहमंत्र्याचा या कोरटकरला संरक्षण देणाऱ्या गृहमंत्र्याच

नाजायज जा अवलाद आहे अशा प्रकारे त्यांनी सातत्यानं याच्या अगोदर छत्रपती शिवरायांबद्दल सोलापूरकरनं ही अशीच गरळ ओकली होती आणि आताही एक कोरटकर म्हणायचा व्यक्ती आहे त्यानं पण काल ओरड गरळ ओखलेली आहे ह्या दोन्ही वृत्तीचा आम्ही निषेध करत आहोत म्हणून आज या ठिकाणी शिवप्रेमी सगळं सर्वजण धाराशिवकर जमलेलो आहोत आणि धाराशिवकरांच्या वतीनं आज त्यांचा निषेध केला आहे आम्हाला खंत वाटते गृहमंत्र्यांची की त्यांनी त्या कोरटकरला पोलीस संरक्षण दिलं आहे म्हणजे किती वाईट गोष्ट आहे जे छत्रपती शिवरायांच्या नावानं रोज बॉम्बा मारतात हे यांचं पोळी भासतात आणि यांच्या नावानं आज यांचं सगळं दुकान चालायला लागलं छत्रपती शिवरायांच्या नावानं आणि हे लोक ह्या अशा हरामखोर वृत्तीला संरक्षण देतात ह्याच्यापेक्षा दुर्दैव महाराष्ट्राचं आणखीन काय असलं पाहिजे याच्या माध्यमातून आवाज बोललोच नाही तो खोटं बोलत आहे हे ज्या अगोदर सोलापूर करणं पण असंच बोलला होता की कोण अनौदयानं चूक झाली पण हे चुका जाणीव बुजून करतात आणि हे फक्त आणि फक्त हे अनाजी पंताच्या औलाधीच जाणीवपूर्वक छत्रपती शिवरायांबद्दल संभाजी महाराजांबद्दल जिजाऊंबद्दल बोलत आले कारण त्यानं त्याच्यामध्ये जेम्स लेनचा उद्धव उल्लेख केलाय जेम्स लेम हा, हा, हा फार फार विचारवंत होता असा उल्लेख केलाय बाबा पुरंदर हा विचारवंत होता असा उल्लेख केलाय म्हणजे ही वृत्ती यांची कायम महाराजांना बदनाम करणारीच वृत्ती ही पुढे पुढे येत आहे सातत्यानं तर ह्या नि वृत्तीचा आम्ही मुळापर्यंत जाणार आहोत ह्या वृत्तीला आता आता सोडणार आहोत ह्या वृत्तीला आम्ही खर तर एक शिवप्रेमी म्हणून आम्ही आज सगळेजण या मनुस्मृती सृत्ती असणाऱ्या व्यक्तींचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण इथं जमलेलो आहोत नागपूरवरून एक व्यक्ती इतिहासाचं काम करणाऱ्या इंद्रजित सावंत सरांबद्दल एक धमकीची भाषा क बोलत असेल आणि सगळ्यात अजब गोष्ट याच्यात काय आहे तर गृहमंत्री महाराष्ट्राचे गृहमंत्री सावंत सरांना संरक्षण सा देण्याच्याऐवजी जन जन धमकी दिली आहे त्याला संरक्षण देतात ही खरं तर सगळ्यात निंदनीय गोष्ट मला या ठिकाणी वाटते मला या ठिकाणी त्या आशा वृत्तींना एकच सांगायचं आहे की येणाऱ्या काळात आपल्यासारख्या वृत्तीला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाहीत आणि खरं तर मा मला गृहमंत्र्यांना आवा आवाहन करायचं आहे की आम्ही आज त्यांच्या विरोधात निवेदन तर देणारच आहोत पण गृहमंत्र्यांना आवाहन करायचं आहे की तुम्ही नेमकं महाराष्ट्राची संस्कृती कुठल्या लेवलला नेत आहे हे तुमच्या मनाला तरी एकदा विचारा आणि त्यावेळेस तुम्हाला कळेल आणि खरं तर तुम्ही कसले शिवाजी महाराजांची पाईक म्हणता तुम्हाला तुमच्या अंगातला खरं तर आज वेळोवेळी लोकांसमोर उघडा पडतोय आणि हीच सगळी भाजपची प्रवृत्ती लोकांना दिसते हेच आम्ही निमित्तानं आम्हाला वाटते कोरटकर जो बोलला त्याला हे आपले शिवाजी महाराजांचे वंशज म्हणणारे उदयनराजे महाराज आणि छत्रपती संभाजीराजे महाराज यांची मान्यता आहे का माझं तर स्पष्ट मत आहे ह्यांनी या दोघांनी राजकीय वक्तव्य न करता शंभर टक्क्यांना घरात गुरसून मारलं पाहिजे गेल्या वेळेस राहुल्या सोलापूरकरण हे अशीच वक्तव्य केले त्याला पोलीस संरक्षण दिलं यावेळेस या प्रशांत कोरटकर रावी ह्या हरामखोर हे हरामखोर म्हणतो मी सरकारनं सरकारनं त्याला संरक्षण दिलेलं आहे आणि गृहमंत्र्याला लाद थोडी तरी लाज असेल छत्रपती शिवाजी महाराजचा आशीर्वाद घेऊन जर तुम्ही मतं मागत असाल आणि छत्रपती शिवाजी महाराजाविषयी जर हे हरामखोर असे बोलत असतील आणि तुम्ही त्यांना संरक्षण देणार असाल तर तुमच्या इतकी शर्मेची बाब कोणतीच नाही आणि माझं प्रत्येक राजकारणामत राजकारणाला प्रश्न मोठा प्रश्न आहे तुम्ही यापुढं शिवाजी महाराजचाही तुम्ही नावानं राजकारण करून टाका आणि तुम्हाला सांगतो तुम्ही किती दिवस त्यांना यांना देणार आहे मी एक शिवभक्त म्हणून सांगतो तुम्ही ज्या दिवशी तुम्ही त्याचं प्रोटेक्शन निघल त्या दिवशी ह्या द्वघाला पट्ट्या रणविरिंग नावाचा पट्ट्या ह्या द्वघा नाही मारलं एका बापाची नाही सांगणार नाही आणि यापुढं कुठल्याही राजकारणी लोकांनी शिवाजी हो महाराज राजकारण कुणीच कोणी विरोधी असू द्या असं सत्ताधारी पक्षातला असू द्या तुम्ही फक्त राजकीय स्टेटमेंट न देता रस्त्यावर उतरून त्याच्या घरात घुसून मराठी भाषा ठेवा एवढंच माझं सांग ना आणि ह्याच्या पुढं आम्ही हे असल्या गोष्टी चालू देणार नाही आणि कोरटकर किती दिवस लपतोय हे मला बी बघायचंय आणि राहुद्या सोलापूरकर किती दिवस लपतोय हे मला विचय आणि माझी महाराष्ट्रात त्या तमाम जनतेला आणि शिवभक्ताला सांगणार एकोणीस फेब्रुवारी बुरुवर दिवशी उगा मोठा असं करण्यात काय अर्थ नाही असं तर शिवाजी महाराजाविषयी बोलत असतील माझं महाराष्ट्रातील युवकांना म्हणणं आहे पाच पंच दिवशी युवकांनी मिळून ह्यांना खलास केलं पाहिजे ही असली वृत्ती आपण ही केली पाहिजे हे असलं घाबरून वरचीवर ही वृत्ती वाढत चालली आहे एके दिवशी अशा गोष्टी झाल्या तरच या गोष्टी थांबणार आहेत नाहीतर वरचीवर महापुरुष काय पुन्हा आपल्या घरात येऊन सुद्धा मारायला कमी करणार त्यासाठी माझं सर्वांना सांगणं आहे आणि ह्या प्रशासनाने सांगणार आहे तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा आणि कारवाई अशी करा की लोकांनी रस्त्यावर उतरून त्यांना मारण्याची भूमिका येऊ देऊ नये इथपर्यंत तुम्ही कार्यवाही करा नाहीतर आम्ही रस्त्यावर त्यांना फिरू देणार नाही एवढं मात्र नक्की आणि गृहमंत्री गृहमंत्र्यांना माझं सांगणं आहे शेवटचं सांगणं आहे तुम्ही यांना कठोरात कठोर शिक्षा करा नाहीतर तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव कुणीही घेऊ नका कुणीही कुणाची लाच की नाही शिवाजी महाराज नाव घेण्याची आणि वंशजाने सुद्धा बाजूला ठेवून तुम्ही स्वतः ह्या ह्या गोष्टीत लक्ष तर कशाला तुम्ही स्वतःला वंश म्हणून घ्या आमच्यासारख्या मावळ्याला अशी होती तर तुम्हाला कशी व्हायला हो पाहिजे तुम्ही तर त्यांच्या वंशजातले त्याच्यामुळे तुम्हाला सांगणार तुम्ही यावर जास्ती लवकरात लवकर ऍक्शन घ्या नाहीतर आमच्यासारखा एखादा वेडा मावळा काय करून बसल त्याला काय आणि आम्हाला आतमध्ये गेल्याला काय गम नाही शिवाजी महाराजाविषयी आम्ही खून बी करून आतमध्ये गेलो तरी ती कमीच आहे त्याच्यामुळे एवढं सांगणं तुम्ही शा प्रशासनाला म्हणणं आहे की तुम्ही लवकरात लवकर कारवाई करा जय शिवराय बोर्ड येतो Terima kasih telah menonton!